माझी ना गाडीला चावी अडकलेली होती, म्हणजे विसरलो मी पार्किंगमध्ये. मग जुईनगरपासून रिटर्न गेलो नेरूळला. आता Riyanshi पोचली ठाण्याला आणि मी राहिलो इथं. आता चाललो परत. ती माझा वेट करते, तिला तिच्या भावाकडे सोडायचं होतं मला. ती बोलली एक काम कर, तू जा चावी घे, मी थांबते तिथं. मग एक स्टेशन पुढे आलो मॅच, नंतर आठवलं मला यार चावी माझी विसरलो. चला आता बघू. Riyanshi खूप रागवली आता माझ्यावरती, तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन, ठीक आहे. चावी तर भेटली मला, तर पार्किंगमध्ये त्यांनी काढून ठेवली होती माझी चावी. तुम्ही बोलणार Riyanshi कुठे गायब झाली मध्येच.
भाकरी पहिला घेते खायला. भाकरी आणि मी वालाचा बिरडा खाणार आहे, कारण की बरेच वर्ष बरेच दिवस झाले मी वालाचा बिरडा खाल्ला नाही. मी आता माझ्या घरचा खाणार आहे वालाचा बिरडा. बघा जबरदस्त आहे, लय भारी दिसतो सोबत. आणि मी थोडंसं इथे लोणचं पण ऍड करते. आणि रित्वी खाते मी. ए बाबू खाऊ का वालाचा बिरडा? काय आहे हा? चला हा
काय घेतलं तुम्ही? दाखवा, दाखवत नाही का?
ड्रेस स्वतः सांगितलं हो ना, सतवलं.
एवढं मला थकवलं नाही ने. तुला चावी तुझ्या तुझ्या चावी विसरलेलो माहिती आहे? राहू दे, सोड आता.
मी बोलली चावी विसरायला, तू हमेशा विसरतो काय पण.
घेतलं ना आता हजार रुपये खर्च केले एक एक पिशवी.
हा
बघा ही चालली आता मम्मीकडे. पंधरा ऑगस्ट झालं आमचं सकाळी सकाळी. आता ही निघाली गोकुळ अष्टमीसाठी घरी. मला सोडून चाललीस ना, जा लवकर.
मी तुला बोलली तू पण चल, तर तू बोलतो नको नाही यायचं.
नाही नाही, मी तर दहीहंडी फोडणार आहे. मित्रांसोबत फोडू दे दहीहंडी.
अच्छा मित्रांसोबत दहीहंडी.
लग्न झालं तेव्हा दहीहंडीच फोडायला भेटत नाही.
बापरे, म्हणजे मित्र होते तेव्हा तुला दहीहंडीच फोडायचं का?
हा मग वरती नाही चढायचो, खाली तरी उभं राहायचो मी पकडायला पकडायला.
हा थरावरती थराला खाली बेसला.
हा बेसला. मग
आमचा पण होता दहीहंडी पथक,
कुठलं नाव का तुमचं? सुपर.
महालक्ष्मी महिला गोविंदा पथक. गावाचं नाव घेत नाही, पण ज्यांना ज्यांना जे बघत असेल ना ओळखी त्यांना माहिती असेल की आमचा पण हा पथक होता.
तुझं काय करू मी? चला आता ट्रेन सुटायची नाही तर.
चल बाबा दहा मिनिटच आहेत. चलो बाबू,
ट्रेन मध्ये कसं वाटतंय? हा तुमचा खाऊ हे घ्या, नको तुला? हे घे मम्मा, तुम्ही घ्या.
तुला नको ना?
विंडो सीट भेटलं तुला? हा बाबू,
घे
काय बघणार? जॉनी जॉनी बघणार ना?
घे.
माझी ना गाडीला चावी अडकलेली होती, म्हणजे विसरलो मी पार्किंगमध्ये. मग जुईनगरपासून रिटर्न गेलो नेरूळला. आता Riyanshi पोचली ठाण्याला आणि मी राहिलो इथं. आता चाललो परत. ती माझा वेट करते, तिला तिच्या भावाकडे सोडायचं होतं मला. ती बोलली एक काम कर, तू जा चावी घे, मी थांबते तिथं. मग एक स्टेशन पुढे आलो मॅच, नंतर आठवलं मला यार चावी माझी विसरलो. चला आता बघू. Riyanshi खूप रागवली आता माझ्यावरती, तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन, ठीक आहे. चावी तर भेटली मला, तर पार्किंगमध्ये त्यांनी काढून ठेवली होती माझी चावी. तुम्ही बोलणार Riyanshi कुठे गायब झाली मध्येच. कुठे राहिलेले तुम्ही? कुठे होते तुम्ही? आपण सोबत आलेलो होतो ना. सांभाळली घ्यायला माझ्या बाबूला?
हो सांभाळली खूप आहे. एक चप्पल फेकली, छत्री फेकली होती.
मम्मीला त्रास देते समजत बापाच्या.
अवतार बघ कसं झालाय.
हा हे कपडे असे काय खराब केले?
नाही बोलते, बघितलं?
मम्मी कशी घेऊन जाईल तुला एकटीला?
काय काय केलं बोलते विकी गेला, बोलते गेला, असे करत होते.
चला,
आला तो पप्पा, चला आता. हा
काय घेतलं तुम्ही? दाखवा, दाखवत नाही का?
ड्रेस ते स्वतः सांगितलंय की बाबा ना
एवढं मला थकवलं नाही ने. ते चावी तुझ्या तुझ्या चावी विसरलेलो माहिती आहे?
I don't want hundred rupees. मी बोलली चावी विसरायला, तू हमेशा विसरतो काय पण.
राहू दे, सोड आता. घेतलं ना आता हजार रुपये खर्च केले एक एक पिशवीमध्ये फक्त.
हा
बाबूला बा इथे घाला. एवढी गर्दी ना ठाणा मार्केटला.
मग आता काय,
मला वाटतं पंधरा ऑगस्ट गर्दी कमी असेल जरा.
मला पण तेच वाटलं. मम्मी वो जो बताएगा वो बता, बताऊंगी क्या.
ऋत्वी थकली ना तू? ऋत्वीजी, ए ऋत्वीजी, ए ऋत्वी गायकवाड, ए ऋत्वी गायकवाड, ए ऋत्वी गायकवाड, काय करता तुम्ही? ओ ऋत्वी गायकवाड, ओ ऋत्वी गायकवाड, हसते कशी?
बाबू बघू तर दे यार, ड्रेस पण
अरे वा वा वा,
फ्रेश झाली, हात खराब केले होते तुझा बेट.
तू वैताग आला तिला तर किती फिरतो गोल बोल पडून पडून पडून.
हा मग
हे तुला ऋत्वी, हे तुला
हे तुझ्यासाठी.
कोणाचं आहे रे?
अरे अरे नो
दे तुला देता का वरती?
बरोबर बरोबर. ए नाही नाही ना.
पकड चम्मच चम्मच काढ, ते लांब घेतो आपण. हा
हा चल खाऊन.
कसं आहे, कसं आहे ऋत्वी? मम्माला दे, मम्माला दे. हा ऋत्वी गुड गेले ना.
Thank you. खुश आहे, जाम खुश आहे. ये टिंगी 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 टिंगी. जा जा, तुला दादा बोलवते, जा लवकर. त्या पोरांनी कपडे बिपडे कसे टाकले. जेवायला चला. कशी चढते बघी. ए नीट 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 नीट. हा चल बघा, ही पूर्ण आहे ना अशीच पूर्ण चढून जाते वरती एकटी. चल ए रित्वी चल, जेव चुपचाप केळीच्या पानावरती.
नाही पण तुला त्रास
ए
घेतो ना औषध दिला.
चला गाईस, तर आता आपण जेवण घेऊया मस्तपैकी. चलो चला गाईस, फायनली आपलं जेवण आलेलं आहे इथं आणि मस्तपैकी ना आज ना गोकुळाष्टमी तर जेवण जेवायला मला इथं खूप आवडतं. आणि माझं लकीली ना या वर्षी माझं नशिबात होतं या इथलं जेवण जेवायचं. मी किती वर्ष झाली ना नाही आली जेवायला? दोन वर्ष. हा, एकदम थोडी ठेवशील हा? एकदम थोडीशी. आता मम्मीने इथं खीर पण आणली थोडी. खीर मीन्स उपवासाला केली होती ना. बस झाली बस.
हे घे.
हा, साबुदाण्याची खीर पण आलेली आहे. उपवासाला जी केली होती त्यांनी दिवसभर ती वाली, दुपारी जी केली होती ती. आणि आता मी जेवते. एवढं भारी जेवण दिसतं ना, मस्त दिसते. घरी तर मी माझ्या हाताने जेवण बनवतच असते, पण या टायमाला आता मी यांच्या घरातल्यांच्या हातचं, मम्मीच्या हातचं जेवण खाणार आहे.
आणि फिलिंग मध्ये ना ते फक्त पाण्यात देते, बाकी कुठे द्यायची नाही.
राईट. पण मी पान का नाही घेतला म्हणजे छोटूच्या मुळे मी पान नाही घेतला ना बाबू. खाल्ला पापड बाबू? खतम झालं पापड.
पण संपला.
चल आपण जेवण घेऊया आता. चलो तर चला गाईस, तर आता घेऊया आपण इथे जेवायला, कारण की आता खूप टाइम झालाय.
म्हणजे मी डबल भेटणार ना पापड.
हे लोक तर बारा वाजता उपवास सोडवणार आहेत, तर पण मी नाही थांबू शकत. आणि हे आमचे सर्व घरातले जे आहेत ना हे लोक, ते पण नाही थांबू शकत आहे, म्हणून आपण जेवण घेऊया. काय आला पापड खाते आम्ही ना इथे ना भाकरी पहिला घेते खायला. भाकरी आणि मी वालाचा बेरडा खाणार आहे, कारण की बरेच वर्ष बरेच दिवस झाले मी वालाचा बेरडा खाल्ला नाही. मी आता माझ्या घरचा खाणार आहे वालाचा बेरडा. बघा जबरदस्त आहे, लय भारी दिसतो सोबत. आणि मी थोडंसं इथे लोणचं पण ऍड करते.
नाही.
आणि रित्वी खाते आम्ही. ए बाबू खाऊ का वालाचा बिड्डा? काय आहे हा?
वालाचा बिल्डा.
चला खाते मी. चला आपण आता खातोय. हम्म, एक नंबर झाल्या.
अरे
अरे भात बघ, भात बघ. हे
आता दीदी तर दिले मी तुला चुडिया, तर दिले मी तुला चुडिया.
कर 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 कर.
दीदी मला नाही येत.
ना आमचं मस्त जेवण झालंय आणि जेवण एक नंबर होतं, जाम भारी होतं जेवण. आईच्या हातचं जेवण खाल
झेऱ्याच्या पाण्यामध्ये एक नंबर राहिला आहे.
आणि आईच्या हातचं जेवण तर एकच नंबर लागतं, एक म्हणजे एक नंबर. आता उद्याचा ना माझा दुसरा प्लॅन आहे. तर तुम्हाला जेवण कसं वाटलं तुम्हाला तुम्ही मला कमेंट करून सांगा.
घर चला ओ मेरा बिगड़ा तेरा,
आणि तुम्हाला जर माझ्या मम्मीचा कुठला तरी रेसिपी आवडत असेल ना तर कमेंट करा, तुम्हाला मी माझ्या आईच्या हातची एक रेसिपी नक्की
चला ओ मेरा ओ बिगड़ा तेरा, ओ तेरा यार मिल गया, ओ तुम्हारा मुझे तुला कर मुझे तेरा तेरा यार मिल गया.
मुझे.
तूने दिल पे रखी ओ दिल पे चलाई चुरिया, पे चला.
तूने दिल पे लगाए रे.